नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकला सरत्या आर्थिक वर्षामध्ये चौऱ्याण्णव पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयांचा ऐतिहासिक ढोबळा नफा झाला आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच बँकेचा एकूण व्यवसाय पाच हजार सहासष्ट पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपयांवर गेला आहे. बँकेची ठेवी दोन हजार सहाशे पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, कर्ज व्यवहार दोन हजार एकशे नव्याण्णव पॉईंट त्रेसष्ट कोटी एवढा झाला आहे. गतवर्षीच्या तुलनेत ठेवींमध्ये दोनशे तीस पॉईंट सत्तर कोटींनी, कर्ज व्यवहारात एकशे पंच्याण्णव पॉईंट चौतीस कोटीने वाढ झाली आहे. बँकेच्या व्यवसायामध्ये चारशे सव्वीस पॉईंट चार कोटीने वाढ झाली आहे. तसेच ढोबळा नफ्यामध्ये सव्वीस पॉईंट अकरा कोटीने वाढ झाली असल्याची माहिती चोरगे यांनी दिली.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मार्च यावेळी बँकेनं पाच हजार कोटीच्या वर एकूण व्यवसाय पुढे नेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँकेच्या एकूण ठेवी अठ्ठावीसशे सहासष्ट आहेत आणि कर्ज व्यवहार जवळजवळ बावीसशे कोटी आहे. यावेळी नफा चौऱ्याण्णव पंच्याण्णव कोटीचा नफा बँकेला झालेला आहे. हे अत्यंत आपणाला आम्हाला स्फूर्तिदायी अशी प्रगती आहे आणि त्यामुळं या प्रगतीमध्ये आमचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.